हाय मित्रांनो, नमस्कार, शुभ सकाळ सगळ्यांना. व्हिडिओ बनवण्याचा मुद्दा असा आहे की माझे वीस हजार सबस्क्रायबर पूर्ण झालेले आहेत, म्हणून मी भरपूर खुश आहे. असाच सपोर्ट कायम राहू द्या. मी खूप मेहनत करते व्हिडिओ बनवण्यासाठी, सगळं काही घर सांभाळून व्हिडिओ वगैरे करणं सगळे साधी गोष्ट नाही आहे. भरपूर मला काही किती काय काय बोलतात लोक की तू असं व्हिडिओ करते, घरामध्ये नुसतं चोवीस तास मोबाईल असतो तुझ्या हातामध्ये. तर त्यांना काय सांगणार की यूट्यूब एक चालवणं वेगळीच मजा आहे. तर मी तुम्हाला एवढंच सगळ्यांना सांगू इच्छित आहे की मित्रांनो, तुम्ही असाच सपोर्ट कायम माझ्या पाठी राहू द्या. आणि जे लोक आज मला हसतायत त्यांना मला हे करून दाखवायचं आहे की हसणं किती हे असतं, की एखाद्याला हसू नाही कधी. एखाद्याचं पुढं जात असेल तर त्याच्या पाठीमागे आपण खंबीरपणे उभं राहिलं पाहिजे की चल जाऊ दे, कुठंतरी ती सेटल होते लाईफमध्ये. पण असं नाही आहे, कोणाच्या मनामध्ये असा विचार येतच नाही की एखादी व्यस व्यक्ती जर सक्सेस होती आहे तिला सक्सेस होऊन द्यावं. तर मित्रांनो, मी भरपूर खुश आहे आज की माझे दहा हजार सबस्क्रायबर जेव्हा पण झाले होते तेव्हा पण मी भरपूर खुश होते की आज माझे दहा सबस्क्राय दहा हजार सबस्क्रायबर झालेले आहेत. तर आज मी वीस हजार सबस्क्रायबरवर पण भरपूर खुश आहे मित्रांनो. तर असाच सपोर्ट कायम माझ्या पाठीशी राहू द्या आणि लवकरात लवकर तीस हजार, चाळीस हजार, पन्नास हजार, साठ हजार, सत्तर हजार, ऐंशी हजार, नव्वद हजार आणि एक लाख पटापट माझे सबस्क्रायबर तुम्ही पूर्ण करा, कारण की खूप मेहनत घेतली आहे मी. आज मला दोन हजार नोव्हेंबर नऊ दोन हजार तेवीस रोजी मी माझा चॅनल खोलला होता, यूट्यूब चॅनल. तर आज अजून मला एक वर्ष कंप्लीट झालेलं नाही आहे, तरी पण मी वीस हजार सबस्क्रायबरमध्ये भरपूर खुश झालेली आहे. तर असा सपोर्ट काय मित्रांनो माझ्या पाठीशी राहू द्या. आणि माझा जीवदानीचा ब्लॉग तुम्ही बघितलाच असेल, सर्वांनाही आवडला असेल, कारण तो पण ब्लॉग बनवताना भरपूर मेहनत घेतली होती मी. इथून घरापासून जायपर्यंत पूर्ण बाहेर तिथपर्यंत जायपर्यंत माझा फक्त फोकस यूट्यूबवरच होता की आपल्याला व्हिडिओ करायचा आहे वगैरे वगैरे असं सगळं. तर मित्रांनो, मला म्हणजे एक असं वेगळीच मजा आली त्यावेळेस. पण जीवदानीला आम्ही दर्शन घ्यायला गेलो, तिथला पण व्हिडिओ खूप छान झाला माझा. आणि असंच घरामध्ये पण आम्ही लाँग व्हिडिओ पण अजून टाकणार आहोत. अजून आम्हाला माईक वगैरे सगळं घ्यायचं आहे, कॅमेरा वगैरे हे घ्यायला तर तुम्हाला माहितीच आहे किती मोठी रक्कम लागते. आता सध्याला माईक घेऊन आम्ही लाँग व्हिडिओ टाकणारच आहे, तर तिथं पण सर्वांनी सपोर्ट करा, एवढीच माझी इच्छा. आणि मी काय सांगू की <laughs> मी खूप आनंदात आहे आज की माझे वीस हजार सबस्क्रायबर पूर्ण झालेले आहेत. तर असाच सपोर्ट राहू द्या मित्रांनो. आणि आपण बघू शकता की किती मेहनत माझ्या मिस्टरांनी मला हा पाठी बॅकग्राऊंड लावून दिलेला आहे. मी रोज इथेच व्हिडिओ करते, तुम्ही पाहू शकता मित्रांनो, हे माझं घर आहे.
बघू शकता तुम्ही सर्वजण, आमचं छोटूसंच घर आहे. तर तुम्हाला सर्वांना माझे व्हिडिओ कसे वाटतात सगळ्यांनी मला कमेंटमध्ये नक्की सांगा, कसे वाटतात. कॉमेडी मी जास्त करून बाबासाहेबांचे व्हिडिओ करते. तुम्ही बघू शकता ही बाबासाहेबांचा फोटो माझ्या घरामध्ये आहे. आम्हाला घ्यायचा आहे, रूम घ्यायचा आहे चांगला, पण आता सध्याला आमचा हा भाड्यानेच रूम आहे. तुम्ही बघू शकता मी इथेच व्हिडिओ करते मित्रांनो. हे माझं छोटंसं घर आहे. छोटं असो किंवा मोठं घर, घर घर असतं मित्रांनो. आणि मी खूप आतमधून म्हणजे एकदम बोलतीये की मला खूप आनंद वाटतो यूट्यूब चॅनल माझा चालू करून. एवढे सगळे तुम्ही जण सपोर्ट करताय मला, असा सपोर्ट कायम माझ्या पाठीशी तुम्ही राहू द्या. आणि कधीच मला असं वाटू देऊ नका की तुमचं म्हणजे प्रेम कुठेतरी कमी पडतंय. तर मित्रांनो असाच सपोर्ट कायम राहू द्या आणि असंच प्रेम वाढू वाढून द्या. आणि जे लोक आज मला हसतायत की मी व्हिडिओ करते, आमच्या फॅमिलीतलेच भरपूर आहेत जे म्हणतात दिवसभर नुसती मोबाईल घेऊन असते असं, तर मला त्यांना दाखवायचं आहे की आपण जे करतोय, आज ते मला हसतात की तू व्हिडिओ करते हे ते वगैरे वगैरे सगळं, तर मला त्यांना दाखवायचं आहे की व्हिडिओ करणं आणि एखादा व्यक्ती सक् आज मला ते हसतात, पण मी उद्या जर सक्सेस झाली तर ते लोक विचार करतील माझा की ही काय बोलली होती आणि काय झालेलं आहे. तर लवकरात लवकर मित्रांनो माझे एक लाख सबस्क्रायबर पूर्ण करा. आणि माझे लाँग व्हिडिओ पण बघत जा सर्वांनी. माझे शॉर्ट व्हिडिओ तर बघतातच तुम्ही, खूप चांगलं प्रेम देतात तिथंसुद्धा मला, मी बघते खूप चांगले यूज येतात माझ्या. मी रोज लाईव्ह पण घेते, आपला सकाळचा अकरा ते बारा लाईव्ह असतो आणि रात्री रात्रीचा पण अकरा ते बारा लाईव्ह असतो. तर मी बघितलं मित्रांनो, तुम्ही खूप चांगला तिथे देखील सपोर्ट देता, पण कुठेतरी माझ्या लाँग व्हिडिओला सपोर्ट कमी पडतोय. तर सगळ्यांनी तिथे जाऊन माझे लाँग व्हिडिओ पण बघत जा मित्रांनो. आणि बस एवढेच मी दोन शब्द बोलणार होते तुमच्यासोबत. सगळ्यांनी असाच सपोर्ट कायम राहू द्या माझ्या पाठीमागे आणि माझे लवकरात लवकर एक लाख सबस्क्रायबर पूर्ण करा. माझे पन्नास हजार सबस्क्रायबर झाल्यावर सुद्धा आपण सेलिब्रेशन करूयाच, पण दहा ए एक लाख पूर्ण करा म्हणजे खूप मनाला बरं वाटेल की कुठेतरी भरपूर प्रेम भेटलं मला तुमचं. तर मी एवढीच माझे दोन शब्द मी संपवते. बाय, भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंतच तुम्ही सर्वांनी आपली काळजी घ्या. आणि माझे व्हिडिओ कसे वाटतात, मी लाईव्हवर येते, सगळेजण खूप तारीफ करतात माझी की तुम्ही जय भीमचे व्हिडिओ खूप चांगले बनवतात असं. तर मला हे सगळं ऐकून खूप मनाला आनंद वाटतो की माझे व्हिडिओ आवडतात प्रेक्षकांना.
तर माझं मन खूप खुश आहे आतून. मी पहिल्यांदा एवढा मोठा व्हिडिओ काढलेला आहे. तर सगळ्यांनी माझे लाँग व्हिडिओ बघत जा, शॉर्ट व्हिडिओसुद्धा बघत जा. आणि तुम्हाला कसे वाटत आहे माझ्या लाईव्हवरती तुम्ही सगळे सांगाच मला. तर मित्रांनो बाय. आजचा एवढाच आपला व्हिडिओ होता. सर्वांनी असाच सपोर्ट कायम राहू द्या आणि असंच प्रेम कायम माझ्यावर दिसू द्या.